भंडारा शहरातील भाजप जनसंपर्क कार्यालयात मन की बात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बहुप्रतीक्षित रेडिओ कार्यक्रम मन की बात या कार्यक्रमाचे आयोजन भंडारा शहरातील भाजप जनसंपर्क कार्यालयात दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान पार पडला. हा कार्यक्रम आपल्याला राष्ट्र उभारणीसाठी केवळ प्रेरणा देत नाही, तर आपल्या समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी एक मजबूत संदेश देतो. पंतप्रधानांच्या विचारातून आपल्याला नेहमीच नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा मिळते, असे यावेळी माजी खासदार सुनील मेंढे यांनी सांगितले. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे, कृष्णकुमार बत्रा, सचिन कुथे, शैलेश मेश्राम, रोस रोशन काटेखाये, दिगंबर श्यामकुवर, अशोक बडवाईक, दीपक श्यामकुवर, बाबुराव बोरकर आणि अन्य भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.